भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानात घालून दिलेल्या नीतिमूल्यांमुळेच आजचा नवभारत निर्माण झालाय व या नीतिमूल्यांच्या आधारावरच समाजात सामाजिक समता प्रस्थापित झाली असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केलं आहे. समाज कल्याण विभागमार्फत 8 एप्रिल ते 14 एप्रिल या कालावधीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह राबविण्यात आला असून 14 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं सप्ताहाचा समारोप जिल्हाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. त्याप्रसंगी ते बोलत होते. भारतीय संविधानातील तरतुदींमुळे समाजातील सर्व घटकांचा सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक विकास झाला असून त्यातूनच नवभारत निर्माण झालाय. विद्यार्थ्यांनी देखील बाबासाहेबांच्या या नीतिमूल्यांचा विचार व कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल केल्यास निश्चितच विद्यार्थी सर्व क्षेत्रात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास आहे. यावेळी शेवटी बोलताना जिल्हाधिकारी यांनी व्यक्त केलाय. यावेळी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नाशिक यांच्या वतीने कार्यालयात नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या ई सुविधा कक्षाचं उद्घाटन करण्यात आले. तसंच कार्यक्रमाप्रसंगी समाज कल्याण विभागाच्या विविध योजनांचा लाभार्थ्यांचा तसेच तृतीयपंथी यांना देखील प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. यावेळी समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त माधव वाघ, जिल्हा जात पडताळणी समितीचे उपायुक्त राकेश पाटील, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नाशिक देविदास नांदगावकर, जात पडताळणी समितीचे संशोधन अधिकारी अधिकारी योगेश पाटील, तृतीयपंथी समुदायाच्या गुरु सलमा आदी, लेखाधिकारी राजू पाटोळे, संजय सुसलादे आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी समाज कल्याण विभागाचे व विविध कार्यालयांचे अधिकारी, कर्मचारी, शासकीय वसतिगृहातील विद्यार्थिनी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप.